राशन दुकान सील, गुन्हा दाखल. महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी नगर येथील राशन दुकान केंद्र क्रमांक 46 फ 1, संस्था चालक अंबरनाथ मैत्रिणी औद्योगिक उत्पादन सहकारी संस्था मर्यादित सदरच्या दुकानामधून राज्य सरकारतर्फे वाटप करण्यात येणारे गणेशोत्सव राशन किट सोमवार 9 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 3 ते 5च्या दरम्यान MH 46 BU 3635 या वाहनांमधून काळा बाजारात विक्री करण्यासाठी चोरून नेत असलेले 270 लिटर सोयाबीन गोडतेल मी व माझ्या सहकाऱ्यांनी सापळा रचून सदरच्या दुकानातील कर्मचारी व वाहन चालक यांना रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन करून केलं. सदरच्या घटनेनंतर शिधा वाटप अधिकारी पाट सुते खरात यांच्या तपासणी अंती सदरच्या राशन दुकानातून तब्बल 4 लाखाच्या आसपासच्या अन्नधान्याचा अपहार संगनमतानं केल्याची बाब शिधा वाटप अधिकारी यांना निष्पन्न केल्यानं शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे संगनमतानं राशन साठ्याचा अपहार करणारे संस्थाचालक, दुकान कर्मचारी, वाहन चालक व वाहन जप्त करून वाहन सील, दुकान सील करत गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील रंगेहात पकडण्यात आलेल्या कर्मचारी व वाहन चालक यांना अटक करण्यात आली आहे. सदरच्या घटनेचा अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शेख करीत आहेत. प्रवीण गोसावी, सामाजिक कार्यकर्ता, अंबरनाथ.